नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत झटपट नाश्त्याचा एक ऑप्शन. त्यासाठी सुरुवातीला एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रव्याचा इकडे मी वापर केलेला आहे. त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी आपल्याला इकडे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर इकडे मी एक वाटी ताक घेतलेलं आहे. हे जे ताक आहे ते थोडंसं घट्टसर असं घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच इकडे मी एक वाटी पाणी घालून घेणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी जे आहे ते आपल्याला थोडं थोडं करून इकडे वापरायचं आहे. साधारण हे संपूर्ण मिश्रण बनवण्यासाठी मी 3 वाटी पाणी आणि 1 वाटी ताकाचा इकडे उपयोग केलेला आहे. पुन्हा एकदा इकडे मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मुलांसाठी हा नाश्त्याचा ऑप्शन अतिशय पौष्टिक आहे आणि तुमची मुलं जर भाकरी वगैरे खात नसतील तर हा ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करा. मिश्रण घट्टसर वाटत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा 1 वाटी पाणी मी इकडे घालत आहे. असं एकूण साधारण 3 वाटी पाणी आणि 1 वाटी ताक वापरून हे मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आता इकडे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण आता तयार झालेलं आहे आणि आपण याच्यावरती आता झाकण ठेवून 10 मिनिटं हे मुरत ठेवणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं आता हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त घट्टसुद्धा नाही आहे आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. इकडे गॅसवर मी नॉनस्टिक तवा तापवायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती आता आपण ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर आता आपण याच्यावरती तयार केलेलं बॅटर पसरवून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ, रवा आणि तांदळाचं पीठ यापासून आपण इकडे उत्ताप्पे बनवलेले आहेत. मिश्र पिठांचे हे उत्ताप्पे खायला अतिशय पौष्टिक लागतात. हे मिश्रण तव्यावरती घालताना खूप जास्त इकडे मी पसरवलेलं नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर एक बाजू आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता आपण हा पलटी करून घेऊन दुसऱ्या बाजूने देखील खरपूस असा भाजून घेणार आहोत.
इकडे आपला मिश्र पिठांचा उत्तप्पा तयार झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हा उत्तप्पा हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत खूप भारी लागतो. अशाच पद्धतीने दुसरा उत्तप्पा देखील मी इकडे करून दाखवते. तुम्हाला जर खूप जाडसर उत्तप्पा खायला आवडत नसेल तर आपल्या मिश्रणात तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आजची ही हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. थोडासा खरपूस आणि कुरकुरीत जर तुम्हाला इकडे उत्तप्पा हवा असेल तर दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी हा उत्तप्पा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. खाण्यासाठी तयार आहे आपला पौष्टिक उत्तप्पा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.